काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, कामगार नेते आदरणीय आमदार भाई जगताप, ज्यांची आता या लोकसभेतून हॅट्रिक होणार आहे, असे तुमचे आमचे सर्वांचे आवडते खासदार राजनजी विचारे, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर, राजन विचारे साहेबांच्या साठी उपस्थित असणारे बंधू भगिनी आणि मातांनो, खरं म्हणजे ही लोकसभेची निवडणूक फार महत्वाची आहे. देशाचं आणि महाराष्ट्राचं चित्र बघितल्यानंतर आता या देशामध्ये मोदी नको आणि या महाराष्ट्रामध्ये फडणवीस आणि एकनाथ शिंदे पण नको अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. ही खऱ्या अर्थाने जी निवडणूक आहे ही हुकुमशाहीच्या विरोधात लोकशाहीची निवडणूक आहे. ही जी खऱ्या अर्थाने निवडणूक आहे ही गद्दाराच्या विरोधात निष्ठावंतांची निवडणूक आहे आणि ही निवडणूक आहे ही स्वाभिमानाची निवडणूक आहे. महाराष्ट्र हा साधू संतांचा असणारा महाराष्ट्र, पुरोगामी विचाराचा असणारा हा महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा असणारा महाराष्ट्र आणि खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये अराजकता माजवण्याचं काम या भाजप सरकारने या ठिकाणी चालवलंय. देशी देशामध्ये मोदी चेहरा म्हणून हे वावरत होते, खऱ्या अर्थाने हा मोदी चेहरा संपलेला आहे.
सगळेच मारणार ते.
मोदी चेहरा असता तर आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना फोडावी लागली असती का? आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा असणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांना फोडावा लागला असता का? काँग्रेस पक्षातील अशोक चव्हाण यांनाही फोडावं लागलं असतं का? आणि राहता राहिलं मनसेचं इंजिन सुद्धा यांना जोडावं लागलं. ही भाजपची दुर्दशा या महाराष्ट्रात आलेली आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये मोदी चेहरा संपलेला आहे. दहा वर्ष आपण त्यांना सत्ता दिली, काय मिळालं? माझ्या महिला भगिनी आहेत, त्यावेळेसचे गॅसचे दरवाढ काय होते?
आताचे किती आहेत? पेट्रोलचे दरवाढ किती आहेत? कडधान्याचे दरवाढ किती आहेत? सर्वसामान्य महिलेला संसार चालवणं कठीण होऊन गेलं. घरातील कर्त्या पुरुषाचा पगार वाढला नाही, पण महागाई वरच्यावर वाढत गेली. सर्वसामान्य माणसाचे संसार धुळीस मिळवले. असणारा आमचा सर्वसामान्य माणूस हा रस्त्यावर आला. कामगार कायद्याच्या बाबतीत बोलायचं तर फारच मोठं आहे. ह्या देशामध्ये मोदी सरकारने कामगार कायदे आणले. काय कामगार कायदे आणले? ज्या ठिकाणी शंभर कामगार काम करत असतील त्या कामगार कंपनीच्या मालकाला अधिकार दिले, त्यांना चोवीस तासात कामावर काढण्याचे अधिकार मोदी सरकारने दिले. जो परमनंट असेल त्याला कॉन्ट्रॅक्टमध्ये नेण्याचा अधिकार दिला. राहता राहिला दोन कोटी नोकऱ्या द्यायच्या, दहा वर्षे झाली, वीस कोटी नोकऱ्या देणार होते. असणाऱ्या पण नोकऱ्या आमच्या घेण्याचं काम या भाजप सरकारने, मोदी सरकारने या देशात चालवलं. पंधरा लाख तर मिळाले नाहीत. जुमलेबाजांचं सरकार, त्यामुळं देश देशच खतरेत आलेला आहे. भविष्यामध्ये मी सातत्याने सांगतोय, देश हे चार लोक चालवतात, नरेंद्रभाई मोदी, अमित शाह, अदानी, अंबानी. देश दोन लोक विकतात, नरेंद्रभाई मोदी आणि अमित शाह, आणि दोन लोक देश विकत घेतात, अदानी आणि अंबानी. ही आपल्या देशाची परिस्थिती आहे. मी सातत्याने कुठेही गेल्यावर बोलतो, खऱ्या अर्थाने भाजप हा शेठजी भटजींचा पक्ष आहे. हम दो हमारे दो, हम दो म्हणजे नरेंद्रभाई मोदी, अमित शाह, आणि हमारे दो म्हणजे अदानी अंबानी. भविष्यामध्ये आपल्या किडण्या राहिल्या तरी आपलं नशीब. हुकुमशाहीकडे वाटचाल करणारा हा देश भविष्यामध्ये म्हणजे आपल्या गोष्टी सगळ्या जीएसटी लावल्यात, म्हणजे स्मशानभूमीत अंत्ययात्रा गेल्यानंतर त्या गोष्टीवर सुद्धा जीएसटी लावले. दही भी ताक बी अशी कुठलीही गोष्ट त्या जीएसटीतून सुटली नाही. माझं या ठिकाणी जास्त बोलणार नाही, कारण भास्कर जाधव साहेब आहेत, त्यांचं भाषण आपल्याला ऐकायचं आहे. भाई जगताप साहेब आहेत, दोघेही आक्रमक नेते आहेत, डॅशिंग नेतृत्व आहे, त्यांचे विचार हे फार या ठिकाणी महत्वाचे आहेत.
या ठिकाणी अनेक प्रश्न आहेत आणि खऱ्या अर्थाने राजन विचारे साहेबांनी सगळ्या प्रश्नांना हात घालण्याचं काम केलं. मग रेल्वेचा प्रश्न असेल, या ठिकाणी माथाडी कामगारांचा प्रश्न असेल, या ठिकाणी गरजेपोटी बांधलेली ती घरं असतील ती नियमित करण्याचा प्रश्न असेल, या ठिकाणच्या प्रकल्पग्रस्तांना शेतकऱ्यांना साडेबारा टक्के देण्याचा असेल, त्या सगळ्या प्रश्नांना हात घालण्याचं काम राजन विचारे साहेबांनी या ठिकाणी खऱ्या अर्थाने केलंय. आपल्याला या ठिकाणी गद्दार निवडायचा आहे का निष्ठावंत निवडायचा आहे आपल्याला ठरवायचं आहे. पन्नास खोके एकदम ओके, या महाराष्ट्राची ही परिस्थिती. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिवंगत नेते दिबा पाटील साहेबांचं आपल्याला या ठिकाणी नाव घ्यायचं आहे. खरं म्हणजे दोन हजार चौदाला नरेंद्रभाई मोदी आले, विमानतळाचं भूमिपूजन केलं, आपल्या एअरपोर्टचं भूमिपूजन केलं. परत आता अटल सेतूच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आले. आम्हाला अपेक्षा होती की दिबा पाटील साहेबांचं नाव या ठिकाणी जाहीर करतील, परंतु खऱ्या अर्थाने या भाजप सरकारला, या अजितदादा गटाच्या कंपनीला किंवा शिंदे गटाला दिबा पाटील साहेबांचा काही पडलं नाहीये. या ठिकाणी सातत्याने त्यांनी राजकारण केलेलं आहे. माझं एवढंच म्हणणं आहे, ठाणं हे आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं आहे, ठाणं हे आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांचं आहे, ठाणं हे संपूर्ण शिवसैनिकांचं आहे आणि ठाणं हे राजन विचारे साहेबांचं आहे. मी एवढंच सांगेन की आपल्याला हाताने मशाल या चिन्हाचं बटन दाबायचं आहे आणि राजन विचारेंची विजयाची तुतारी फुंकायची आहे. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.